कुणाच्या घरात पैलवान, कुणाची श्रीमंती कोण बघायला येत नाही. पैलवान कुठला, कुणाचा पोरगा, पैसे फिटले. त्यामुळं
एकमेकाच्या अंगावरती माती उधळून लढतीला प्रारंभ झाला आणि चटू ठोकळे एकदा सर्वांनी मोठ्यानं टाळ्याचा कडकडाट करा. रामदादा आणि घोगे साहेब, ही थोडासा सावळा दिसणारा रोहन पवार पैलवान आहे, मुळगाव मोहन आणि कुस्ती मेहनत करतोय गंगावेस तालीम कोल्हापूर या ठिकाणी. शिक्षण संस्थेमध्ये विद्यापीठ त्या स्पर्धा झाल्या आणि त्या स्पर्धेमध्ये सन्माननीय बाबूराव चव्हाण यांनी रोहनची कुस्ती पाहिली आणि त्यांच्या मनाला आनंद झाला. त्यांनी जाहीर केले की रोहन हा माझा मानधनधारक पैलवान असणार आहे. आणि रोहनना चंदीगड या ठिकाणी कुस्ती स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये. आणि त्या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवत असताना बाबूराव चव्हाण साहेबांनी जाहीर केल्याप्रमाणे त्याला यथोचित बिदागी देऊ केली आणि खूप मोठा सत्कार घेतला आणि सत्पात्री दान खऱ्या अर्थानं आपल्या मैदानावर विराजमान झालंय. ही कुस्ती घेण्याचं सत्कार आणि महत्कार्य सुंदरभाऊ जवळगे वसत असतील आणि आपल्या गावचे जे हनुमान तालीम संघाचे यांच्या माध्यमातून ही 1 लाख रुपये इनामाची लढत आखाड्यावरती घेतली. खऱ्या अर्थाने ही लढत घेणारे आणि ही लढत खंडोबा देवस्थान यात्रा कमिटी हो. आणि याच डोळा आपण पाहिलंय, बरोबर आहे का? हा कुस्तीचा निकाल अपेक्षित आहे. थोडासा सावळा असणारा आणि लढतीला हो. हे पहा, चंद्रासारखा चमकायला लागला. मागे सर थोडस करले असतात. डोक्याचा माडरान करून आलेला हरिश्चंद्र मगाशी 3 कुस्त्या विजयी झालेला आहे. इकडे लढतीला प्रारंभ झाला. थोडासा सावळा असताना हा रोहन पवार पैलवान आहे गंगावेस तालीम. ज्या गंगावेस तालमीला हरिश्चंद्र बिरादर मामासारखा एक अनमोल हिरा या भारत देशाला दिला.
त्याच भारत देशाचं भाग्य खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलानं उजळून निघालेला. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार. मी मगाशी हरिश्चंद्र बिरादर मामाचा इतिहास सांगत होतो. 1971 साली नेत्रपालला पाडून रुस्तम हिंद बनले. हो, 1970च्या कालखंडामध्ये दिल्लीच्या बिर्ला आखाड्याचा एक सतपाल म्हणून पैलवान उदयास आला. धरेल त्याला पाडणारा, धरेल त्याला चितपट करणारा पैलवान म्हणून सतपाल यांची नोंद होती. अखंड महाराष्ट्रभर नव्हे, अखंड भारत देशामध्ये महाबली सतपाल यांचा हात कोण धरत नव्हतं. खऱ्या अर्थानं कवटे पिरांचे वस्ताद मारुती माने, गणपत आंधळकर, गणपतराव खेडकर ही पहिलं कोल्हापूरची पैलवान मंडळी जमली. हो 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 हो. हलगेवाले. 11 जानेवारी 1977, वार शनिवार, या दिवशी हरिश्चंद्र बिरादर मामा आणि महाबली सतपाल यांची कुस्ती कुस्तीचे ठेकेदार सिद्धरामा अण्णा पाटील यांनी जोडली आणि कुस्तीचा निर्णय हरिश्चंद्र बिरादर मामानी 14व्या मिनिटाला सामने थंडर या डावावरती महाबली सतपाल यांना चितपट केले.
लागले त्यांना.
आणि त्या हो पुढे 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 हो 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 पैलवान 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 पुढे घ्या पुढे हो. सुंदर भाऊ आणि मार्तंड मोकासे सर दोघांना समज द्या. जो पण पाठीमागे फिरतोय भाऊ, सुंदर भाऊ, जर महाग जास्त पळाला ना तर खाली बसून लावा. विनाकारण एखाद्या पैलवानाला जखम होऊ नये याच्यासाठी अट्टास करा. आपलं आजचं मैदान आहे, उद्या रोज कुस्ती आहेत, रोज मैदान आहे.
मागे बसलं की कुस्ती बसून लावतो बघा.
महाग हे बघ, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचे
मागे जर का तर बसून लावतो बघा. चला. दोघांना पण सांगितलं.
दोन्ही वस्तादासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बर. वस्तादानी सांगितलं, इकडं बंडू वस्ताद सांगतात आणि पलीकडच्या वस्ताद सांगायला लागले, जर महाग सरकलं तर त्याला खाली बसून लावा. हे कशासाठी असतंय? अहो, ती 13-14 वर्ष अशी कुस्ती मेहनत करावी लागती. वा, फक्त आता तोंड फिरवा. पकडा गया शुभम माने. हा, आणि त्यासोबत लढतोय तो रोहन. DYSP Rahul Naware, Govindada Pawar, Bandudada Gochade ही सर्व मंडळी त्या आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलामध्ये खऱ्या अर्थानं हरिश्चंद्र बिरादर मामाचा वसाने वारसा चालवतात. ही माती किती पवित्र आहे.
14 तारखेला हरिश्चंद्र बिरादर मामाचं देहवसन झालं आणि 14 तारखेच्या रात्रीच या ठिकाणी बिरादर मामाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी अलोट अशी गर्दी या ठिकाणी जमली होती. ते हेच पवित्र ठिकाण आहे. म्हणून मी वारंवार सांगतो, हरिश्चंद्र बिरादर मामा धवल क्रांती आणि उज्ज्वल इतिहास म्हणजे हरिश्चंद्र बिरादर मामा आहे. हरिश्चंद्र बिरादर मामाने 1983 सालापासून ते 2011 पर्यंत 14 शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी घडवले, 6 महाराष्ट्र केसरी आणि हो यक्ष बाप रे बाप मार्तंड सर, सुंदर भाऊ, लक्षपूर्वक कामगिरी हाताळण्याचं हातोटी या दोन्ही पंचाकडे आहे. ज्याच्यामध्ये करंट आणि पारा त्याची कुस्ती आहे. दोन्ही पोरं आक्रमकपणे झुंजायला लागले, दोन्ही पोरं आक्रमकपणे लढायला लागले, भिडायला लागले. दमदार ताकदीचे दोन्ही पोरं आखाड्यावरती लढायला लागले. मैदानात शांतता निर्माण झाली आहे. ही वादळापूर्वीची शांतता म्हणतात त्याला. एकदा शक्ती, भक्ती आणि युक्त्याचा त्रिवेणी संगम, महाबली हनुमंतराया आणि पैलवानाचा दैवत असताना बोल बजरंग बली की
जय.
आवाज येत नाही. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, भारत माता की, भारत माता की. हीच राष्ट्रभक्ती आहे, हीच देशभक्ती आहे, हेच देवकार्य आहे, हेच धर्मकार्य आहे. वा, कौतुकास पात्र ही मंडळी, खंडोबा यात्रा देवस्थान कमिटी आणि तमाम गावकरी. आयोजन कमिटीचे अध्यक्ष मनोज भाऊ कुठे आहे तो? हा, सर्व संयोजन कमिटीचे शिलेदार आहे. पुढे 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 पहिलवान पहिलवान पहिलवान, ओके ओके, मध्ये घ्या. जपायची याची मूर्तिमंत असणारी ही माणसं आहेत. बाळकृष्ण घोडके वस्ताद असतील, अनंत घुगे असतील, अण्णासाहेब घुगे, सरदानंद जवळगे वस्ताद. 4 जानेवारी रविवार 2026, 4 जानेवारी 2026 वार रविवार, नळदुर्गचं मैदान संपन्न हो. चल चल, एक मिनिट एक मिनिट. चालेल. त्यांनी जाहीर केलं होतं की दर महिन्याला 5000 रुपयाचं बक्षीस आहे या पैलवानाला. त्यांचं मानधनधारक पैलवान आहे.
माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग करण्याचं काम श्री सीताराम अप्पू धमोरे यांच्या वतीनं माझ्या उत्कृष्ट कॉमेडीसाठी 200 रुपयाचा बक्षीस आलेला आहे. धन्यवाद अप्पू साहेब. लढतीला प्रारंभ. पैलवान कुस्ती करा. सदरील मैदान हे शिवा मिटकरी वस्तादांच्या युट्यूब आणि फेसबुक वरती लाईव्ह आहे. कुस्तीला सुरुवात. पुन्हा दोन्ही पैलवान आक्रमकपणे झुंजा लागले. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्याचा कडकडाट करा आणि दोघांनाही प्रलोभन द्या. टाळ्या का वाजत नाही तू? टाळ्या वाजवल्या सर्वांनी तर मोर्चाच्या रेल्वे टाळ्या वाजवा लागत्याल. एकदा जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. हा. मला या जन्माचं कळना, माझं माझं कळना गेलंय आणि पुढच्या जन्माचं मी सांगायला लागलोय. परंतु भेटीपुटी ज्ञान असं म्हणतात. जुने कालखंडामधले शिक्षक बघितलं की आजची तरुण पिढी बघावी लागते. आणि मोळी डावाचा प्रयत्न. याच मोळी डावावरती योगेश्वर दत्त पैलवानांना 2012 साली लंडन ऑलिम्पिक मध्ये या भारत देशाला सोन्याचं पान दिलं होतं. त्याच डावाचं प्रतीक.